अल्ताफ दादासाहेब शेख यांनी संगीत दिग्दर्शन केलेले लोरी हिंदी चित्रपटाला बॉक्स ऑफिसवर चांगला प्रतिसाद, पाच दिवसात साडेचार करोडचा गल्ला. मनमाड. प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद भेटत आहे. अभिनेत्री जागृती जाधव आणि खोपोली महानगरपालिकेचे अधिकारी जाधव सर यांनी अल्ताफ शेख यांना शुभेच्छा दिल्या. अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी महाराष्ट्र राज्य आणि संपूर्ण भारतात आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित झालाय. प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद भेटत आहे. बॉक्स ऑफिसवर पाच दिवसांपर्यंत साडेचार करोडचा गल्ला जमा केलाय. दुसरा आठवडा सिनेमागृहात पुन्हा जोर धरलाय. उर्मिला धनगरी यांनी गायलेल्या हुका बडा नशिला आणि ममता की मूरत सुरेश वाडकर यांनी गायलेल्या गाणं प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरले. अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी हिंदी चित्रपट संगीत दिग्दर्शनासोबत अल्ताफ शेख यांनी या चित्रपटाची गीते लिहिलेली आहेत. अल्ताफ साहेब शेख यांचा दोन हजार अठराला बेडा बी हा एक रिलीज झालेला. या चित्रपटातील बॉलिवूड सिंगर अल्ताफ राजा यांनी गायलेली हे माझे दुर्वेश बाबा कव्वाली ही वर्ल्ड रेकॉर्ड झाली होती आणि बॉक्स ऑफिस कलेक्शन हे अकरा करोडच्या पुढे गेले होते. या चित्रपटाचे यश पाहून अविनाश कवठणकर आणि राजू रेवणकर यांनी अल्ताफ दादासाहेब शेख यांना संगीत दिग्दर्शनाने गीत लेखनाची कामगिरी सोपवली. साईराम अ क्रिएटिव्ह वर्ल्डची प्रस्तुती असलेल्या लोरी चित्रपटाच्या पुणे येथील मिराज सिनेमागृहात येथील शोला चित्रपटाचे निर्माते अविनाश कवठणकर, दिग्दर्शक राजू रेवणकर, संगीत दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख, सुधीर कुमार हजेरी, सुप्रसिद्ध सिंगर सुरेश वाडकर, स्वप्नील बांदोडकर, उर्मिला धनगर, प्रिया प्रियंका बर्वे आणि अंजली गायकवाड या दिग्गजांनी लोरी चित्रपटाची गाणी गायली आहेत. डीओपी कुमार डोंगरे, पणती पटेल, राजकुमार अली शेख, शान कक्कर, रणजित दास, अभिलाषा घैरा, प्रतिभा शिंपी, आरती शिंदे, तर आर्ट राजू माडी, मेकअप केतन, कॉस्ट्युम संगीता चौरे आणि आरती पाटील, line producer Shahjahan Shaikh, production manager Amjad Khan Shaikh, Kiran Ghodke, Abhishek Chaure, Harsh Raje, makeup Kiran Siddiqui. प्रेक्षकांसह अल्ताफ शेख या चित्रपटातली गाणी, संगीत आणि कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासारखे आहे. बागलाण वृत्तांतसाठी भाऊसाहेब अहिरे, मनमाड.